अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
हातकणंगले जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या निमित्ताने आज अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी प्रचंड गर्दी पाहायला मिळाली. शक्ती प्रदर्शन करत एकच राजकीय पक्षाच्या उमेदवारांनी पंचायत समिती व जिल्हा परिषदसाठी उमेदवारी अर्ज दाखल केले. शेवटच्या दिवशीच बऱ्याच इच्छुक उमेदवारांनी मुहूर्त काढल्याने हातकणंगले तहसीलदार कार्यालय व परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी झाल्याचे चित्र पाहायला मिळाले. आज अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी रेंदाळ पूर्व पंचायत समिती गणातून 90% दिव्यांग असलेल्या जमीर अशोक मानकापुरे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. मानकापुरे हे 90% दिव्यांग व्यक्ती आहेत. असे असतानाही त्यांनी अनेक माध्यमातून दिव्यांग बांधवांसाठी उपक्रम राबवले आहेत. तसेच शासनाच्या सर्व योजना दिव्यांग बांधवांपर्यंत पोहोचवण्यासाठी ते धडपडत असतात. अशा उमेदवाराला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाने त्यांच्यावर विश्वास दाखवून त्यांना उमेदवारी दिली आहे. आज हातकणंगले येथे अनेक दिव्यांग बांधवांच्या उपस्थितीत त्यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. त्यांच्या उमेदवारीची चर्चा आज संपूर्ण हातकणंगले परिसरामध्ये चालू होती. जमीर यांच्या रूपाने स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत पहिल्यांदाच दिव्यांग व्यक्ती थेट निवडणूक लढवत आहेत. त्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने साथ दिली आहे. दरम्यान दिव्यांग बांधवांना न्याय देण्यासाठी व मतदारसंघातील प्रश्न सोडवण्यासाठीच 90% दिव्यांग असूनही मी निवडणूक लढवत आहे, असे जमीर मानकापुरे यांनी सांगितले.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. Mahamedia24, सदैव तत्पर.